नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी करणार आहे माझ्या मित्राची मदत. तर माझा मित्र कोण आहे पहिले तुम्ही बघून घ्या आणि मदत कशासाठी करणार आहे मी ते देखील जाणून घ्या. हे बघा मित्रांनो, हे आहे सरड्या. तर तसं तर हे काय माझा मित्र नाही, तरी देखील मी याला मित्र बनवणार आहे. आणि आता काय करणार आहे, याची मी मदत करणार आहे. मदत कशासाठी करणार आहे मित्रांनो, कारण की हे आहे संकटाच्या काळामध्ये, मृत्यूच्या दारामध्ये. मृत्यूच्या दारामध्ये याच्यामुळेच आहे की याचं जे पाय आहे मित्रांनो, पाय अडकलेला आहे या दोडक्याच्या वेलामध्ये. दोडक्याच्या वेलाचा जे दोरा असतो तर ते झाडाला पकडतो आणि म्हणजे लाकडाला पकडत असतो. मात्र त्या दोऱ्याने काय केलेलं आहे, सरड्याच्या तंगड्याला पकडलेला आहे. सरड्या झोपलेला होता संध्याकाळच्याला या पानावरती, आणि पानावरती झोपल्याच्या नंतर वेलाने त्याच्या पायाला पकडलं. त्याला वाटलं की झाडच आहे हे, मात्र आता त्याला त्या वेलीतून काही सुटता येतच नाहीये. तर मी सकाळून बघितलं होतं, सकाळून बघितलं, मला वाटलं झाडावरती म्हणजे वेलीच्या झाडावरती एरी बसला असेल. तर मग खूप वेळ झाला आणि परत येऊन बघितलं, परत देखील तिथंच आहे म्हणलं. तर मी बरोबर बघितलं की त्याचा तंगडा तर मग मला दिसलं अटकलेलं. हे बघा मित्रांनो, हे जे सरड्या आहे तर हे सरड्याला नका मी आता वाचवणार आहे. हे मृत्यूच्या दारामध्ये आहे, तर हे मला दिसलं म्हणून मी याला वाचू शकलो. आणि माणसं काय असतात माहिती आहे का, खूपच हरामखोर असतात. त्यांना किती जरी दिसलं आणि त्यांना जाणवत जरी असलं की हे संकटाच्या काळामध्ये आहे, मृत्यूच्या दारामध्ये आहे, तरी देखील ते कुणीच कोणाला वाचवायला येत नाही. एखादाच लाखात असते ती कुठं कोणाच्या संकटाच्या म्हणजे कुणाला संकटाच्या काळात मदत करते. तर आता याला हे सरड्या मला दिसलाय संकटाच्या काळात आहे म्हणून, तर याची मी मदत करणार आहे. तर याला वाचवण्यासाठी मी काडी घेणार आहे. तर बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा याचा पाय इथं अटकलेला आहे सरड्याचा, आणि हेच आहे ते वेल ज्याच्यामध्ये त्याचा पाय अटकलेला आहे आणि पायासोबत ही शेपूट देखील अटकलेली आहे. बघा, ही शेपूट अटकलेली आहे आणि शेपूट अटकल्यामुळं सरड्याला काहीच करता येत नाहीये. बघा, त्याला काहीच करता येत नाही, हालचाल करताच येत नाही मित्रांनो. तर त्याच्या तंगड्याला नाही, मला काय करावं लागेल, हे जे आहे तर याला वडावं लागेल. थांबा मित्रांनो, थोडंसंच थांबा. आता बघा, हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना, तर याच्या म्हणजे त्याला थोडीशी दुखापत होतच आहे, मात्र तरी देखील मी काय करणार आहे, त्याला वाचवणार आहे. थांबा, जबर काटूक घेतो मित्रांनो. बघा मित्रांनो, आता ते सुटलेलं आहे म्हणा, मात्र तरी देखील त्याला वाटत नाहीये की मी सुटलो असेल, नाहीतर ते सुटलं नसेल मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथं ते अटकलेलं आहे बघा.
याला कसं वाचवावं काहीच कळत नाहीये. बघा मित्रांनो, सरड्या गेलेला आहे सुटून. तर याची मी मदत केलेली आहे, याला वाचवलेलं आहे. आता कुठं पळून गेलेला आहे माहीत नाहीये. तर मित्रांनो, याचा मी जीव वाचवलेला आहे, याची मदत केलेली आहे. मृत्यूच्या दारामध्ये होतं आणि या सरड्याला जर मी बघितलं नसतं तर हे मरून देखील जात होतं. मात्र तर ते मला काही दिसत नव्हतं, मला दिसलं म्हणून मी याची मदत केली. मला थोडीशी कळवळ आली. आणि मित्रांनो, तुम्ही देखील कोणाला संकटाच्या काळात बघितलं तर मदत करत जा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आपला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.